नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तीस जुलै वार बुधवार रोजी कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक पाच हजार, किमान दर तीनशे, कमाल दर तेराशे एक, सर्वसाधारण दर एक हजार पन्नास रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक तीन हजार, किमान दर चारशे, कमाल दर तेराशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. लासलगाव आवक आठ हजार नऊशे पाच, किमान दर सहाशे, कमाल दर सोळाशे अकरा, सर्वसाधारण दर तेराशे वीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक चार हजार पाचशे, किमान दर पाचशे, कमाल दर पंधराशे चाळीस, सर्वसाधारण दर तेराशे रुपये क्विंटल. मालेगाव मुंगसे आवक तेरा हजार पाचशे, किमान दर तीनशे, कमाल दर चौदाशे बावन्न, सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल. चांदवड आवक आठ हजार, किमान दर चारशे चौदा, कमाल दर पंधराशे एकतीस, सर्वसाधारण दर बाराशे साठ रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक चौदा हजार चारशे, किमान दर पाचशे, कमाल दर एकोणावीसशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. धन्यवाद.